आहे की हे कार्यक्रम असले तर त्यांची उपस्थिती आवश्यक आहे. ठीक आहे. आता विषय असा आहे की तुम्हाला आम्ही फक्त डिसिप्लिन शिकवतो, तुम्हाला चांगला शिक्षक बनवण्यासाठी प्रयत्न करतो, बरोबर? पण या व्यतिरिक्त पण जेव्हा तुम्ही एखाद्या ठिकाणी जॉब करता किंवा धंदा निर्माण केले असता तेव्हा आम्हाला अभिमान असतोच. पण तुम्ही इथे असताना, प्रशिक्षण घेत असताना काही विद्यार्थी आमचं नाव उज्ज्वल करतात, बरोबर? तो कॉलेजसाठी एक अभिमानाचा क्षण असतो, बरोबर? तसेच आपले विद्यार्थी आहेत, B.Ed द्वितीय वर्षाचे विद्यार्थी श्री Dhammaraj Nawale. तर ते प्रशिक्षण घेत असतानाच सामाजिक कार्यामध्ये चांगलं नाव कमवत आहेत, म्हणजे कार्य चांगलं करत आहेत ते. संघर्ष बहुउद्देशीय सामाजिक संस्था असं त्यांच्या संस्थेचं नाव आहे आणि अतिशय चांगलं काम ते समाजासाठी करत आहेत. मग त्यामध्ये युवकांना बांबू प्रशिक्षण देणं असू देत किंवा एखादी सामाजिक शांतता प्रस्थापित करण्यासाठी पुढाकार घेणं असू देत, अशी छोटी मोठी कार्य म्हणजे या वयात हे सुचणं आणि खरंच त्यासाठी वेळ काढून ते काम करणं यासाठी खरंच कौतुकाची गोष्ट आहे. त्यासाठी एक छोटंसं हे करायचं. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ते आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी उभे राहत आहेत. तर उमेदवार म्हणून त्यांनी अर्ज देखील दाखल केलेला आहे.
Wow, congratulation.
तर आपल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आसेगाव पूर्णासाठी उमेदवार म्हणून ते उभे राहणार आहेत. तिकीट मिळाल्यानंतर ते सुरुवात करतील त्यांच्या निवडणुकीच्या एकंदरीत प्रक्रियेला. तर या दोन्ही गोष्टी आम्हाला खरंच कौतुक करण्यासारख्या वाटतात. तर आपले जे श्री Dhammaraj Nawale आहेत, तर त्यांना भविष्यासाठी तर शुभेच्छा देते, त्यांच्या निवडणुकीसाठी पण शुभेच्छा देते. आणि एक छोटंसं कौतुकाचं हे म्हणून मी आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर क्रिशा माकोडे सर यांना विनंती करते की त्यांनी पुष्प देऊन Dhammaraj Nawale यांचं स्वागत करावं आणि कौतुक करावं.
कोणता कार्यक्रम झाला
फोटो काढ, फोटो फोटो काढ.
कोणत्या?
टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करा.
त्या माहिती निवडा.